नमस्कार फ्रेंड्स, तर मी स्नेहल तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज आहे आपल्या घरचं मम्मीचं हळदी कुंकू आणि त्याच्यासाठी आपल्या घराजवळच्या सगळ्या जणी आलेल्या आहेत.
एवढं हा.
आणि ही आजची आपली हळदी कुंकूची पूजा.
अगं पान तुझा फोन कुठे आहे?
अहो जरा खा की.
तुझ्या फोनमध्ये आमची मम्मी नंबर सेव्ह कर.
दोन असतं.
हे पूर्णपणे हे केलेलं आहे आपण. आणि आपण आज वाहनासाठी सॉरी हे दिले हुंट, राजस्थानी गिफ्ट, राजस्थानवरून आलं म्हणून.
उंटापासून आणि घरी जावा. मम्मी तुझ्या उंटाच्या मानेला काय कसं दिलं मला तिथे?
अगं मी त्यांच्या तारखेचं ते पान
तुझ्या विरुद्ध पान दिले.
हा बघ ना.
पियुषच्या मम्मीला आता आमची मम्मी वाण देतीये.
तिकडे
उखाणा पण घ्यावा.
थांब ना, त्याची गेम आहे, खास गेम आहे, बघू.
हा माझ्या चौघी.
हा बघ माझ्या फोन मधले फोटो.
फोटो काढ हर्षी तू, बघू.
ए खतरनाक गेलं तर चांगलं काढा. मस्त आहे. हा काढ जरा. पेन दिसाले आम्ही दोघे.
ह्या मेजर काकू, मेजर काकू नाही,
बॅलन्स संपला. पोटाला गुच्ची घालेल.
नाव काय काकू तुमचं?
वर्षा गावडे.
वर्षा गावडे काकू आहेत. ही आमच्या काकू आहेत. ही पियुषची मम्मी
आमच्या शेजारच्या काकू म्हणून.
प्रियंका माने.
प्रियंका माने.
प्रियंका काकू आहेत आणि ही मा, हिची मम्मी.
कुठं या प्रियंका माने कुठं दिसल्या तर
ह्याला शिंक नसते. उंटाला कुठे शिंग असतात हो?
वा वा वा, उंटाला शिंग पाहिजे हिला, शिंग.
संपर्क साधा. उंटाला शिंग पाहिजे
छान छान छान.
शिंक पाहिजे होते जरा.
काय ग, किती हुशार आहेस तू. तुला एकदा नेऊन फिरवून आणलं पाहिजे.
हा म्हणून तर
लक्ष इकडं, लक्ष इकडं. तर मी ऐका, मी पहिल्यांदा एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजे एक गेम खेळायची आपण, ठीक आहे?
हा
तुमच्या 5 जणीमध्ये गेम खरंच खूप सोपा आहे. मी प्रत्येकीला एक एक नाव सांगणार, शब्द सांगणार, त्या शब्दांवरून तुम्हाला उखाणा तयार करायचा आहे, ठीक आहे?
गेम.
हा आपला गेम आहे नॉर्मल. आ आह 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 आह.
मला एकदम पहिल्यांदा नावच येत नाही.
नाही नाही, उखाणा तयार करायचं, तुम्ही काय पण करा, उखाणा तयार करायचा. ओके, रेडी आहात तुम्ही?
हा
चला पियुषच्या मम्मीपासून.
तू घाल त्यांना ते गाणं.
तिथं दिसायचं युट्यूबला बघा, व्यवस्थित घ्या नाव.
पियुषची मम्मी रेडी आहे तुम्ही? ओके, पियुषची मम्मी एकदमच
अरे बापरे, चिठ्ठ्या आहेत काय?
हाय. मग ह्याच्यात एक शब्द आहे,
मग ते गेम घेतला असता ना ते आजकाल ट्रेंडिंग चाललाय की.
जाऊया तुम्हाला.
कोणता?
कुठला? दे दे तोपर्यंत बोल.
मेरा सजना काय तर आहे की ते इंस्टाला चिठ्ठी घ्यायची आणि काय तर आहे की.
हा ते असं जायचं मेरा सजना असं म्हणायचं.
ते डान्स वाला ना, त्याच्यात काय शब्द आहे?
नाही ग.
थांबा, त्यांचा शब्द दाखव.
ताट.
काय?
ताट.
ओके, ताट शब्द आलाय, ताटावरून आता करा.
हा उखाणा घ्या.
सवर्ण.
ए म्युझिक जरा बारीक कर.
ए बट्टे बारीक कर ग.
म्युझिक बारीक कर.
चांदीच्या ताटात गाजराचा हलवा.
हा,
धनाजीरावांचे नाव घेते, मला हळदी कुंकूला बोलवा.
वा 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 वा, जमलं जमलं.
मेरा पती.
आता काकू बघू, काकू हा काकूला पान सोपं आलंय काके.
कमिटी येणार तुझ्या ती चिठ्ठीमध्ये टाकू नका.
पान. हा
कमिटी येणार ही बाई लई हुशार आहे म्हणणार.
पियुषची मम्मी तर ऑलवेज हुशार आहे सगळ्यात. हा पान पान, अय अय पान पान.
चीटिंग करायचं नाही.
हा हा हा.
बेलाचं पान बस.
हा
हा घे आता नाव. एवढे हिंट देऊन पण आमच्या काकी.
हा
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते.
बेलाचे पान वाहते वाहून वाकून.
हा, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महेश्वरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बेलाचे पान.
बेलाचे पान. आता पान शब्द आले ना, बेलाचे पान.
आता डबल, हा डबल.
हा डबल घे, पूर्ण घे.
बेलाचे पान पूर्ण. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान वाहते वाकून, महेश्वरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ओके, चांगला आहे, चांगला आहे. प्रयत्न केले. हा पुढचा मेजर काकू आहे.
प्रयत्न केलं. अवघड बिवघड असले.
हा अवघड आहे, हे सोपं होतं सगळ्यात.
गप्पच बाई, अवघड म्हणून.
काय?
पान म्हटलं असतं त्याच्या
पिंड. पिंड. खूप सोपा शब्द आलाय काकू तुम्हाला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि काही केरापाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
राखून. ओके.
हॅलो. हा
आता मा सगळ्यात एक्सपिरियन्स पर्सन आहे.
किती मोठा बघू येतोय खाना.
येणार आहे. झालं झालं, आले.
हळदी कुंकू.
हळदी कुंकू. हा
आ?
भारी आले नाव मला.
बर बर, आले आले.
हळदी कुंकू.
वर वर मावर बघ.
हळदी कुंकू, हळदी
आता काय
अरे
हळदी कुंकू सोपंच आहे.
हा हा हा, पण हळदी कुंकू शब्द आला पाहिजे.
कोणते बी घेऊ का? हा, फक्त हळदी कुंकू शब्द आला पाहिजे.
हा
हळदी कुंकाचा शब्द आला पाहिजे.
हा
हा
आहेत की.
आहेत किती तर नाव आहेत की.
बाळूमामाच्या मंदिरला सोन्याची वीट.
हा
साहेबराव सदागरचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मीठ आहे.
नीट घेते.
हळदी कुंकवाच्या दिवशी नीट.
नीट. हा हळदी कुंकवाच्या दिवशी नीट. हा नीट.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी आणि दादाचं नाव घ्यायचं हळदी कुंका दिवशी असं म्हणायचं.
झालं. आता मम्मी. हा
नाव लक्षात ठेव. थांब की.
हो येत नाही त्या टायमाला.
हा येत नाही आता, असं दुनियाचे येतात नाव.
काय आहे?
तिळगुळ आहे ग.
तिळ. आता सांग.
सोपं सुचवायला आम्ही पाठ करून आलो.
तिळगुळ.
आम्ही पाठपुरतं नाव.
हर्षे जरा फोटो पाठव.
हा करा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, परमेश्वरांचं नाव घेऊन तिळगुळ वाटावे.
छान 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 छान. टाळ्या टाळ्या टाळ्या. नाही खरंच चांगलं आलंय.
वाटत नाही तर काय करते?
बरं अजून दोन चिट्ट्या उरल्यात, बघू ज्याला येतात त्याला.
हा तुझ्या मम्मीकडे द्या जरा चांगल्या चांगल्या ही होत्या.
बघू बघू.
तुझ्या एक्सपर्ट आहे. ए थांब, दुसरी एक करायच्या नावाची लवकर लवकर
काय?
सुपारी.
हा, सोपा आहे, सोपा आहे.
हे करायचं थांब थांब,
फोन आला होता, ते चालले बाहेर.
सुपारीवरून.
अहो, बाहेर चालले, 2 मिनिटात आले.
तिथे दुसरी एक गेम पटकन.
आले काय म्हणते?
पानात घातली सुपारी, आमचं लग्न झालं दुपारी.
अजून कुणाला ट्राय करायचंय? हे पण हा पियुषची मम्मी दणका हा?
कुठला आहे?
लग्न दुपारी केलं, रात्री जेवण.
विठ्ठल रुक्मिणी.
विठ्ठल रुक्मिणी. विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला सोन्याचा आयना. परमेश्वरांचं नाव घेते काळमतकरांची मैना.
वा, छान छान छान. नाही, अजून एक.
हा, बस बस, हा बस बस.
हा राईट, दोन स्टेप.
हा का बघ तू. हा हा.
इकडं इकडं मग इकडं बघून इकडं. हा.
ए, हा हा.
पियुषची
तुम्ही बघा.
आता. हा, आता तुम्ही बघा. हा. आता आणि स्टेप अशी होती.
स्टेप कशी केली ती बघा.
तसं होतं. मम्मी चुकली, मम्मी चुकली. मला बरोबर सांगितलं होतं.
तसं केलं, असं असं केलं.
पण छान झाला गेम. कसं वाटलं
मस्त.
पियुष मम्मी? कसं वाटलं?
छान वाटलं.
त्यांना टाइम असता तर आपण अजून घेतल्या.
खूप छान छान छान.
हा, अजून.
मान छान गेलं, मान खूप छान गेलं. ही गेमची आयडिया पण माझी होती.
येस.
मी केली होती.
तर फ्रेंड्स, असं आजचा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे आणि खरं सांगू, खरंच खूप सुंदर झाला. छान आम्ही सगळ्या ज्या बायका एकत्र आलो होतो, रील्स केल्या त्यांच्या, डान्स केला त्यांनी आणि छान पद्धतीनं सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला. अरे वय बघा वय, पण ह्यांनी पण जे काही नाचलंय, आहा, एकदम नंबरवर.
तुझं मोठं नाही आहे.
तर हा आमचा व्हिडिओ कसा वाटला, हळदी कुंकू कसं वाटलंय नक्कीच आम्हाला सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, बाय.
फोटो काढून तिचे.